बाद झालं.
चला चला, स्वराज शेटची कपडे बघा किती आहे.
ते पॅन्ट घेऊनच चालला का सोबत?
लय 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 कपडे आले स्वराज शेटला आमच्या, लय लय हात करते. आवडला आवडला त्याला शर्ट आवडला. हा स्वराजला शर्ट आवडलाय बघा, कोणी पाठवलाय. स्वराज म्हणते हा शर्ट आवडला मला. अरे वा वा. मग आता हे आवरा किती वेळ जाईल तुला?
आता मी तुम्हाला माहिती आहे मी कपड्यांच्या बाबतीत कशी आवडते, बघत बसते अजून 10 तास आणि मग आवडते.
म्हणजे आता परत डबल बघणार का?
हा,
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसांनंतर ना आम्हाला आज आठवलं की
महिना झाला, महिना होऊन गेला आमच्या बाळाचं बारसं झालंय आणि त्याच्यासाठी भरपूर सारे कपडे आलेत.
हां
तर आम्हाला ते ओपन करायचंच म्हणजे टाइमच भेटत नाही.
राहून गेले, तेवढे दिवस राहून गेले.
हा
आता सुद्धा बाळ स्वराज झोपलंय, त्यामुळे आम्ही काढतोय.
हा, सकाळी सकाळीच घेतले मनावरती.
तर आता जास्त टाइम घालवाय नको, कारण उठन तो पटपट उरकून घेऊ आपण व्लॉग आपला.
हा हा,
तर पहिला ड्रेस काढतोय, त्याच्यासाठी काय काय गिफ्ट आले काय काय नाही ते सगळं दाखवायचे.
आणि कोणी दिले तर ते आम्हाला नाही सांगता येणार.
<laughs>
तर ज्यांनी कोणी कोणता ड्रेस दिला असेल आणि हा ब्लॉग जे बघत असतील त्यांनी नक्की कमेंट करून सांगा आम्हाला.
हां, तर पहिलं स्वेटर दिलंय एक,
हे मम्मीने दिले.
मम्मीने दिलंय का?
हा,
अगं राजेश्रीच्या मम्मीने हे स्वेटर दिलंय, छान आहे का नाही स्वराजसाठी?
मामाच्या आईने त्याच्या.
हे बघा, असं असं दाखवायला लागेल. हे बघा, छान आहे ना
मस्त आहे, 1 वर्षापर्यंत येऊ शकतं.
स्वेटर आणि ही पॅन्ट असं.
<laughs> पॅन्ट काय येत नसते लवकर,
हे कोणी दिलंय?
ते नाही एवढं सांगता येणार.
हा बघा, पहिलं गिफ्ट राजश्रीच्या मम्मीचं निघालं.
हा नाही तर मावशीने दिला असेल.
आणि हा एक ड्रेस आहे.
हा मावशीचाच असणार आहे.
अशी ही जगा, ही जीन्स पॅन्ट आहे आणि हा येलो कलरचा शर्ट आहे.
शर्ट आहे.
कोणी दिले आम्हाला सांगा, आम्हाला माहित नाही.
हा, खूप छान आहे ना,
हा
त्याच्यासाठी वापरायला ठेवू आपण काही शर्ट पॅन्ट.
ओके, छान आहे बघा, फुल हाताचा आहे, मस्त शर्ट पण तो पण.
बघा फुल हाताचा आहे. <laughs> आता येऊ शकतो त्याला, हाताला नाही येणार.
हो, तर आता हे बघा, हा एक दिलाय शर्ट पॅन्ट कोणीतरी.
हा, कापड पण छान आहे,
ही पॅन्ट कापड छान आहे. ही हाफचड्डी दिलेली आहे.
मला लय आवडतं तसं पॅन्टी <laughs> छोटा.
हा ना,
वाव, किती सुंदर आहे हा ड्रेस. हा वापरणार मी हाताला.
दर ठेवून दे.
कोणी दिलाय नक्की सांगा, मला खूप आवडला. <laughs>
छान आहे हा पण, म्हणजे दिसायला वगैरे छान आहे, एकदम मस्त आहे.
त्याला दिसेल छान.
आपल्याकडे डायरेक्ट पिशवी भरलेली आहे.
हो ना. <laughs>
तर नेक्स्ट तू पण काढ ना उरकन पटपट पटपट.
नाही दाखवा ना, बघू द्या सगळ्यांना ड्रेस.
दर तू मी काढून देतो, तू दाखव पटपट.
हा बघू शकता, जॅकेटवाला आहे आणि आतून टी शर्ट आहे, जॉईंट आहे.
हा बघा जॅकेटवाला आणि ब्लॅक आणलाय. ज्याने कोणी आणलाय तो म्हणला असेल मुलगा गोरा आहे छान दिसल, हे विचार करून आणलाय.
हा, ब्लॅक कलर आम्हाला खूप आवडतो दोघांना पण.
आणि ही पॅन्ट, तीन निळ्या पॅन्टी झालेल्या आहेत जीन्सच्या, आणि अजून एक चौथी तर त्याच्यातच टाकून दे, नाही त्याच्यातच ठेवून दे.
<laughs> राहू दे, मी ठेवते आवरून.
तर नेक्स्ट
आणि आता खूप सारे पसारा होणार आहे मला आवरायला.
बाय बघ, हे मस्त आहे ना?
वाव, मस्त आहे. मोठा दिसतोय ना पण खूप.
मग काय माहिती. हे बघ तर छान आहे बघा ना, म्हणजे ह्याच्या टाईप ते काय बोलतात,
त्याला माहिती खूप लेट यायला असतं. वाव, मस्त आहे.
लग्नामध्ये वगैरे घालतो ना त्या टाईपमध्ये बघा, छान आहे का नाही?
हा.
त्याला मोठा झालं येईल ना थोडा, 1-1.5 वर्षाचा, त्यावेळेस नक्की ठेवणार आम्ही घालायला त्याला.
मस्त आहे. हा, तरी 1-1.5 वर्षाचा. हा, घालणार त्याला.
हा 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 आम्हाला आवडला.
कोणी दिलाय नक्की सांगा, आम्हाला आवडला.
कोणी दिलाय नक्की सांगा आम्हाला. ठीक आहे.
छान आहे ड्रेस.
भरपूर भरपूर
स्वराज हा ब्लॉग बघेल मोठं झाल्यावर तर खुश होईल.
त्याला हा स्वराजसाठी आम्हाला पण लक्षात राहील कोणी काय दिले.
म्हणून आई बाबा आम्हाला खूप कपडे आली.
अरे हे
हे हातमोजे आलेत वाटतं.
<laughs> अरे सॉक्स आणि मौजे दिले ते.
हा, हे बघा.
वा वा, छान छान.
मस्त आहे हा. म्हणजे आपल्या मोठ्यांसारखेच आहेत, मस्त आहे. अंगठा साईडला आहे.
हे हे तू पाहिलं होतं?
हा,
हा, <laughs> मला नव्हतं माहिती आलेलं. हे बघा छान छान.
पण हे आपण ऑर्डर केल्याच्या नंतर आले ना.
अच्छा ठीक आहे ठीक आहे.
आणि एकच आले ना जोड.
मस्त आहे, ठीक आहे, काय हरकत नाही.
मोठे जोड आहेत ते नंतर न आले येतील. आता आहेत छोटे छोटे आमच्याकडे मीडियम.
अरे वा, टी शर्ट.
<laughs>
मला मला असे टी शर्ट खूप आवडतात, माय फेवरेट.
मला पण. त्याला टी शर्ट छान दिसतात.
वा वा, खूप छान आहे हा टी शर्ट, वापराय काढणार आम्ही त्याला.
हा, मस्त आहे, सॉफ्ट एकदम डेली यूज साठी.
छान आहे छान आहे, मस्त आहे, छान आहे हा पण ड्रेस छान आहे.
काय नाही. आणि हे हे जे आहेत ना, आपल्या चांडोलीतले आहेत सगळे. चांडोलीच्या लोकांनी दिलेले ह्या दुकानातले. <laughs> कारण हे दुकान आमच्याच गावातले.
हा बरोबर. ज्यांनी कोणी दिलेले आहेत ना त्यांचे नाव म्हणजे लगेच समजतं की आमच्या गावातल्यांनी दिलेले आहे, ज्यांनी कोणी दिलेत.
हा
अरे वा, हे दोन आहे, दोन आहे त्याच्यात ना.
हा, आम्ही त्या दुकानावरतून सांगू शकतो. हा का, दोन आणले असतील.
एक हा एक आहे, ही पॅन्ट त्याच्यावरची.
हा, हे डेली यूज साठी छान आहेत त्याच्यासाठी वापरायला.
हे एक दिलंय आणि हे पण एक दिलंय आम्हाला.
हम्म.
आहे ना कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगा कोणी कोणतं दिलंय ते, आम्हाला नाही माहिती.
हा
जाऊ दे, आम्हाला पण माहीत होईल ना कोणी काय दिलंय ते.
हा, ते छान आहेत सगळे ड्रेस तसे.
हा छान आहे बघा, ह्याच्यावरती कार्टून लिहिले, कार्टून.
तो बघत बसेल. <laughs>
थोडा मोठा झाल्यावर त्याला आवडतील असे कार्टूनचे शर्ट वगैरे.
हा, खूप. हा, आवडतील.
चला नेक्स्ट, कारण की खूप मोठं आहे आपलं पोतं, बऱ्याच वस्तू आल्या त्याच्यासाठी ना, त्यामुळं.
<laughs> हो.
हे बघा next
blue colour आणि येल्लो कॉम्बिनेशन छान आहे.
blue colour छान आहे. आपण काय कॅलिफोर्निया, वा अमेरिकेच आहे, अमेरिकेला जाणार आहे आमचा स्वराज.
<laughs> हा. <laughs>
जरा जाऊ द्या. और कुछ आज कुछ तुफानी करते हे.
तर थोडा मोठा असताना मग खेळणी आली असते.
बापरे, याच्यावर बघा बाळ लहान मुलांचं हे पण आहे.
सेट आहे पूर्ण.
वा मस्त आहे बघा,
मस्त आहे हा.
सेट आहे पूर्ण.
सेट दिलाय पूर्ण. काय आहे?
त्यामध्ये टी शर्ट आहे, पॅन्ट आहे, डायपर ते लंगोट आहे, टोपी आहे, टॉवेल आहे आणि शूज आहे ते पायातले, हातातले आणि हँकी.
हा हा हम्म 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 बापरे. त्या बघा इथं दिलंय काय सेट आहे ते सगळं दिलेलं आहे याच्यावरती.
हा, काय काय आहे ते त्याच्यात आहे.
तुम्ही पॉज करून पाहू शकता बघा अशा टाईपमध्ये.
यूज करायला काढलं पाहिजे, कारण की छोटा असेल कदाचित, त्याला होऊन जाईल, नाही तर परत आपलं होईल, काय उपयोग नाही व्हायचा.
बघू आता ते ठेवून बघू आपण नंतर.
अजून एक दोन आले मला असं वाटतं हे.
हा का, हे पहा.
मस्त आहे, ह्यांचा फेवरेट कलर हा.
अरे वा, ह्याच्यामध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये बघ ना,
हा, ह्यात बघा शर्ट आहे, टोपी आहे,
हे काय हे पायात घालायचे, हातात घालायचे मौजे.
हा, आणि ही पॅन्ट आहे छोटूशी.
मौजे पण दिलेत हातात घालायचे. छान आहे. राजेश्रीला आज लय काम वाढणार आहे.
जाऊ द्या, ते तेवढंच करत बसायचं आज.
बघा हा एक दिलाय छोटूसा.
कलर सुंदर आहे ना.
हा छोटूसा आहे, छोटूसा मस्त आहे. ऑरेंज कलर मध्ये छान आहे.
आता ही पॅकिंग नाही ओपन करत आम्ही. शर्ट आणि पॅन्ट आहे, मस्त आहे, पण
हा अरे पीस दिलाय.
ते आपलंच आहे.
<laughs> जरा काय नाही दिलं या पिशव्या ह्याच्यात पण आहे.
ह्या पिशव्या
हे बघा हा एक छोटूसा, हा पण छान कलर आहे आतमध्ये. बघ बरं, बघ बरं.
बघू, सेट आहे का? कलर सुंदर आहे, मस्त आहे. टी शर्ट आणि पॅन्ट आहे.
हे बघ, हे व्हाईट मध्ये दिले, मस्त आहे.
पॅन्ट बघा किती छान आहे, नॉटवाली. <laughs> सॉफ्ट आहे आणि एकदम का रे, सॉफ्ट एकदम.
छान आहे पॅन्ट. अरे वा, भारी आहे ना हे शर्ट पण मस्त आहे बघा.
त्याला म्हणजे काचणार नाही. हे असे लिपस्टिक वापरायचे बाळांसाठी, मोठे जे मोठे असतात ना ते काचत नाही कमरेला.
छान आहे हे बघा, हे पॅन्ट, हे शर्ट हे पण छान आहे.
हो,
जरा
व्हाईट वालं मळून टाकेल तो तर. आताच मळवतोय, <laughs> अजून बेडवरतीच असतो तरी.
हा लय येलो, येलो किती आले पॅटर्न आपले?
येल्लो 2-3 आलेत
येलो कलर भरपूर जणांना आवडलेत वाटतं.
मुलांसाठी. हा
<coughs>
हा पिंक.
पिंक कलर पहिलाच आहे ना?
हा एक दोन झाले. हा पहिला एक शर्ट आणि पॅन्ट फुल हाताचे छान आहे.
पहिला आहे. मस्त आहे.
थंडीमध्ये मस्त आहे वापरण्यासाठी, पण थंडीच नाही पडत.
अरे वा, ग्रीन, ग्रीन पहिल्यांदाच भेटला. <laughs>
हा मोरपंखी कलर आहे, मस्त आहे.
छान आहे. आपण आम्हाला सांगत चला, आम्ही सगळे दाखवतोय तुम्हाला.
हा, कोणता कोणी दिलाय आम्हाला सांगा.
आणि आम्हाला हा ब्लॉग शूट करायचं कारण हे की आम्हाला पण लक्षात राहील ना काय काय कपडे आले होते ज्यावेळेस कधी आम्ही भविष्यात ब्लॉग पाहिल.
आणि आमच्या स्वराजला खूप छान वाटेल.
हा अरे वा, आमचे कपडे वगैरे माझे एवढे आलती का मला म्हणून.
<laughs> हा, खूप कपडे आले.
बघा हा एक शर्ट आलाय रेड, काढ बरं.
रेड कलर छान आहे कलर. हा आणि फ्रंट बटनाचेच मस्त वाटतात त्याला, म्हणजे घालताना पण काही त्रास नाही होत.
वाव, मस्त आहे, सिल्की एकदम आहे ना.
मस्त आहे. हा, बटन पण छान आहेत त्याचे.
हा पण छान आहे. टेडी बिअर बघा, मस्त आहे का नाही?
Pant.
Teddy bear, teddy bear, teddy teddy teddy.
<laughs> बघू.
<laughs> त्याला आवडेल.
वाव, किती सुंदर आहे ह्याचं कापड.
हो, हा ना, खूप मस्त आहे, छान आहे त्याला वापराय पाय.
हा खूप आवडला मला.
बघा आत्ताशी आम्ही बघितलेत आणि आम्हाला समजले एवढे छान छान कपडे पण आले, आम्हाला टाइमच नाहीये.
<laughs> टेडी बिअर नाही, कापड सुंदर आहे ह्याचं.
स्मूथ आहे एकदम,
स्ट्रेचेबल टाईप. तर कोणी कोणते दिले तर आम्हाला नाही माहिती, तुम्हीच सांगा तेव्हा आम्हाला कळेल.
स्मूथ कापड आलं. आता हा एक बॉक्स आहे, कोणाचा आहे माहित नाही.
कारण की बाळच रडत होतं खूप, तर काय.
वा बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा मगाच्या सारखा ड्रेस आहे.
हा, कुर्ती टाईप आहे, छान आहे.
कुर्ती, हा कुर्ती जॅकेट वगैरे छान आहे.
ओपन करू का?
कर बरं.
ब्रोचवाला आहे आणि मस्त आहे, असं लग्नात वगैरे घालायला असा.
मस्त आहे, मस्त आहे. वा मस्त आहे.
हा येऊ शकतो त्याला 1 वर्षाचं झाल्यावरती येणार, पळेल मग तेव्हा स्वराज छान छान दुडू दुडू धावेल.
100% याला. हा बघ, हा तुझा फेवरेट कलर ना, राजेश्रीचा फेवरेट कलर आहे हा बघा.
हा, नाही, माझं फेवरेट नाही आहे, माझं वाईन कलर आहे. वाईन कलर नाही आहे हा, म्हणजे नाही, वेगळं आहे.
पण त्याच्यामध्येच आहे थोडा ना. नाही, मला वाटलं तुझं फेवरेट आहे.
<laughs> पण छान आहे हा कलर. नाही, कलर छान आहे. रेड पिंक आणि हा सेम आहे.
हो, तर आता अजून एक बघा हा सेट, मागाशी एक सेट होता आणि हा एक सेट परत, म्हणजे असे दोन सेट आले ते.
हा, भारी ना.
आणि भरपूर सारे कपडे आलेले आहेत. तिकडं तुम्हाला दिसते का नाही काय माहित, शेजारी राजेश्रीच्या डिग झालेलं आहे, कारण की आम्ही काय केलंय, स्टँड लावलेलं आहे आणि इकडे येऊन बसलोय आम्ही सेट करून नाही का कॅमेरा.
हा, तुम्हाला दाखवतो आम्ही,
आणि आता तिकडली बाजू तुम्हाला दिसते का नाही ते माहित नाही आम्हाला, कारण की सगळा डिग झालेला आहे तिकडे.
तुम्हाला दाखवतोच आता आम्ही.
आता राजेश्रीला काम वाढलेलं आहे सगळं.
हा. <laughs> आता मी ह्यामध्ये बाळाला जे यूज करण्यासारखे कपडे आहेत ते ठेवून घेणार आहे, बाकीचे असेच पॅकिंग ठेवणार आहे.
आणि हा, आणि आता फायनली आमची सगळी कपडे पाहून झालेली आहेत.
हो.
हे बघा दिसतंय का, हे पोतं होतं सगळं मोठं मोठं भरून, आणि ह्याच्यामधले भरपूर कपडे आम्ही वापरायला पण काढले होते.
<laughs> हा,
आणि खूप दिवस झाले आम्ही म्हणत होतो हा ब्लॉग शूट करायचा आहे, ब्लॉग शूट करायचा आहे, ते राहिलं राहिलं राहिलं, महिना होत आला, राहून गेलंय. आणि आता बाळ झोपलं होतं.
ती एक कुर्ती दाखवू का आलेली? एक कुर्ती आणि ती मोठी पॅन्ट आहे.
कुठे येतं कुठे ये घेऊन, ये घेऊन.
आम्ही 2 ड्रेस ह्यातले काढले होते यूज करायला, तुम्हाला दाखवते एक गंमत.
हा, आणि एक खूप खूप म्हणजे खूप इंटरेस्टिंग आहे माहिती आहे का, खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बनवून राहा, तुम्हाला पाहायला भेटेल की कशा पद्धतीने कपडे पण आले होते. <laughs> ज्यांनी कोणी दिला असेल ना त्याला खास करून दाखवायचे आम्हाला.
<laughs> हा,
वेगवेगळे आणले होते, पॅन्ट वेगळी, शर्ट वेगळा. अरे बापरे, कोणी दिला काही माहित नाही. <coughs> तर ठीक आहे, काय हरकत नाही, दिलं ह्याला महत्व आहे. <laughs> आम्ही कोणाला नाव ठेवत नाही, पण सांगते, आम्हालाच हसायला आली होती त्यावेळेस.
एक हा कॉमेडीचा भाग आहे, बाकी काही नाही.
हा कॉमेडीचा भाग आहे, कोणाला वाईट वाटून घेऊ नका, असं काही नाही आहे बघा.
हा एक सेट आलेला,
हा एक सेट दिलाय कोणीतरी. ही पॅन्ट बघा, पॅन्ट ही 1 वर्षाच्या मुलाची असेल, पॅन्ट 1 वर्षाच्या मुलाची असेल.
पॅन्ट खूप मोठी आहे. हो,
आणि हा शर्ट बघा त्याच्यावरती,
मला खूप आवडली ही कुर्ती. <laughs>
हा शर्ट आम्हाला आहे ना सगळ्या कपड्यांमध्ये हा शर्ट खूप आवडला, ज्याने कोणी दिला ना तर त्यांनी हा शर्ट खूप छान दिला, पण थोडा लवकर घेऊन यायचं ना, कारण की त्याला येत नाही आता तो, असा विषय.
लय आवडली. <laughs> हा, आम्ही म्हणजे त्याचे फोटो काढले त्याच्यावरती, मला आवडलं म्हणून बळबळ त्याला घातलेला आहे कोंबून.
फोटो काढले का
<laughs> येतच नव्हता.
येतच नव्हता ज्यावेळेस त्याला घालत होता ना, एवढा बोंबलत होता तो. आता म्हणलं हिला काय, आमचं बोलणं पण काय झालं होतं की हा शर्ट जर नाही निघाला तर डायरेक्ट फाडून काढू.
हा, पण त्याला घातलाच.
आम्ही घातला का होता की आम्हाला खूप म्हणजे खूप आवडलेला.
हा कलर माझा फेवरेट आहे आणि आवडला होता खूप.
हा आणि ठीक आहे, ज्याने कोणी दिला आम्हाला खूप आवडला होता, पण खूप छोटा आला, एक छोटा एक मोठं दिलं होतं, ऍडजस्टमेंट करून दिलं होतं वाटतं, बरोबर ना?
जाऊ द्या ह्याच. हा हा, पॅन्ट खूप मोठी. <laughs> जाऊ द्या, thank you.
हा.
आणि
त्यांनी कोणी आणि ज्यांनी कोणी सगळे हे गिफ्ट दिले आम्हाला त्याच्याबद्दल सगळ्यांचे खरंच मनापासून thank you.
हा, सगळ्यांचे आम्ही धन्यवाद.
खूप खूप छान आणि खूप छान गिफ्ट वाटले सगळ्यांनी, खूप छान कपडे दिले.
आणि तुम्ही आलात आमच्या बाळाला शुभ आशीर्वाद दिलेत आणि तेवढंच पाहिजे होतं.
हा बाळा thank you. आणि खूप छान प्रकारे गिफ्ट दिले.
<laughs>
कोणी कोणी काय दिले आम्हाला कमेंटमध्ये सांगितलं, खूप छान आम्हाला सुद्धा समजेल.
हा, कोणासोबत बोलायला नसून जमलं आम्हाला तर सॉरी त्यासाठी, पण आम्हाला जमलं नाही.
आणि हां, आणि स्वराजकडून सुद्धा सगळ्यांना thank you, खूप खूप धन्यवाद स्वराजकडून सुद्धा आम्हाला.
हा, स्वराजकडून. <laughs>
आता तो झोपलाय नाही तर त्याच्याकडून त्याला इथं घेऊन बसलो असतो आम्ही, पण काय हरकत नाही.
हा
तर आता तुम्हाला पसारा दाखवतो मी, राजश्रीला किती आवरायला या ठिकाणी.
हा,
आता पसारा दाखवतो तुम्हाला.
आता कोणता ड्रेस ऍडजस्ट करायला लागेल सगळं मला.
हा तर आता बघा किती पसारा काढून ठेवलाय बघा राजश्रीला, आहे का बघा पसारा.
हा ना, आता मी ह्यात बघणार त्याला कोणत्या यूजसाठी आहे तेवढेच काढणार वापरायला, बाकीचे पॅक करून ठेवून देणार, परत होईल कोणाला द्यायला.
हा ह्याच्यामध्ये जे आपल्याला वापरण्यासारखे आहे ना ते ठेवायचे आणि बाकीचे हे करायचे.
कारण की जे छोटे असून काय उपयोग नाही ना काढणं, ते आपल्याला होईल कोणाला द्यायला, जाऊ दे.
हा बरोबर. कोणता ड्रेस आवडला सगळ्यात जास्त तुला?
मला ना
हा तो एक भारी होता सिल्की मध्ये बघतो.
म्हणजे मला हाच आवडला बऱ्यापैकी लास्टवाला.
कोणता?
हा हा, त्याचा
हा बघा टेडी बिअर. हा तोच मी म्हणलं ना, सिल्क मधलं आहे ना. हा मस्त एकदम, दाखव परत एकदा बघा. हा मला खूप आवडला, ज्याने कोणी दिला आणि खूप छान आहे, खरंच छान आहे, आम्हाला आवडला आणि त्याला सुद्धा आवडेल.
कलर सुंदर आहे.
ज्यावेळेस तो कधी पाहिल ना, थोडंसं त्याला समजायला लागेल, त्यावेळेस त्याला सुद्धा आवडेल नक्की.
हम्म. <laughs> कापड मस्त आहे ह्याचं, म्हणजे लहान मुलांसाठी चांगलं आहे.
म्हणजे सगळ्यांनी म्हणजे देऊन दिलं पण चांगले दिले सगळ्यांनी.
हा, कापड सगळ्या ड्रेसचे छान आहेत, सॉफ्ट आहेत एकदम.
हा सगळ्यांनी छान दिलं, असं काही नाही की कोणी डल दिलं, असं काही नाही, सगळ्यांनी छान दिलं, सगळ्यांचे ड्रेस खूप आवडले.
हा, तसं काही नाही. हा.
फक्त ह्या ड्रेसची जरा थोडीशी कॉमेडी झाली होती. का हा दिसतोय तुम्हाला, बघा हा त्याचा शर्ट मोठा आहे आणि पॅन्ट छोटी.
<laughs>
<laughs> हा
पॅन्ट तरी पण 7 एक महिन्याच्या बाळाला येऊ शकते हे.
आणि आमच्याकडे जर फोटो असेल ना त्याची, त्याला फोटो आम्ही आणि वापरलं सुद्धा हा शर्ट ज्याने कोणी दिलाय ना त्यांचे कपडे वापरले सुद्धा आम्ही, तर नक्की तुम्हाला पाहायला भेटेल.
हम्म. हा हा शर्ट, हा फोटो पाहायला भेटेल त्याच्यावरती, खूप फोटो काढ.
जर माझ्या मोबाईलमध्ये असेल तर तुम्हाला मध्ये मध्ये टाकून देईल ते फोटो.
हा,
फक्त आम्हाला चिंता ही पडली होती की आम्ही ज्यावेळेस त्याला शर्ट घालत होतो त्यावेळेस येत नव्हता.
आणि एक हुडी पण दिलीत कोणीतरी, ती पण यूज करायला काढली, त्याचा पण आम्ही एक फोटो टाकून देईल, कारण की तो आता ह्यात नाहीये, तो धुवायला आहे तो ड्रेस.
हा तेच मी तेच बोललो की मागाशी मी बोललो नाही का की ह्याच्यामधले भरपूर ड्रेस आम्ही वापरायला सुद्धा काढलेले आहेत आणि हे एवढे आहेत तर काही नाही म्हणले तरी एक 30-40 शर्ट कपडे त्याला आली होती.
दोन ड्रेस आम्ही काढले होते फक्त. हम्म. हा, मस्त आहे धोती. हा,
आता ते वापरीस तोपर्यंत तो एक वर्षाचा होईल आणि काही कपडे छोटी होणार आहे त्याला. <laughs> हां, भरपूर कपडे त्याला छोटे होऊन गेले, कारण की काय काय वापरणार आहे ना असे.
ऑलरेडी म्हणजे झाली ते छोटी, आता नाही घालता येणार असं. एकदम नाही ना सगळेच काढू शकत.
बरोबर, एकदम नाही एवढे सगळे वापरता येणार आहे.
हा ठीक आहे.
मग आता हे आवराय किती वेळ जाईल तुला?
आता मी तुम्हाला माहिती आहे मी कपड्यांच्या बाबतीत कशी आवडते, बघत बसते अजून 10 तास आणि मग आवडते.
म्हणजे आता परत डबल बघणार का?
हा,
बाबा बाबा, आधी एकदा हिने सगळे पाहिलं होतं आणि मग हिला म्हणलं आपण एक छोटासा ब्लॉग बनवू, कारण की आपल्याला आठवण राहील.
आता ही पॅन्ट कशावरची, ही याच्यावरची वाटतं ना, ही ह्याच्यावरती.
ते बघ, त्याच्यामुळे म्हणलेलं लगेच ठेवून दे. आता ही कन्फ्यूज झाले बघा.
पण मग ते किती वेळ लागला असता ब्लॉग शूट करायला
हां, टाईम गेला असता ना.
मग.
तरी पटपट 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 आम्ही तुम्हाला दाखवले, कारण की लवकर लवकर उरकावं म्हणून, बरोबर ना? आणि आमचा स्वराज बघा इकडे झोपलाय, दाखवू का त्याला कुठे?
बरोबर. आमचं बाळ झोपलंय.
हे बघा, हा आमचं गोंडूला बघा कसं शांत झोपलं. आम्हाला आज कितीतरी दिवसातून त्याने आम्हाला ब्लॉग शूट करून दिलाय छानपैकी, खरंच. <laughs> कारण की एवढे दिवस झाले आम्हाला ब्लॉग शूट करता येत नव्हता.
<laughs>
हे बघा.
हा पण येईल त्याला 1 वर्षापर्यंत, म्हणजे लगेच नाही.
चला तर हे बघा, आम्ही शूट करत होतो आणि आमचे फायनली स्वराज महाराज उठलेले आहेत आणि डायरेक्ट उठल्या उठल्या रडायला सुरुवात झाली आहे आमच्या स्वराज बाळाची. ए ए कोणता, हा कोणता ड्रेस आवडला तुला सांग, कोणता ड्रेस आवडला तुला?
तुला कोणता ड्रेस आवडला सांग स्वराज? सांग.
अगं बाई हसत आहे तो, <laughs> हसत आहे तो. कोणता ड्रेस आवडला सांग. हे बघ तुझ्यासाठी एवढे सगळे गिफ्ट घेऊन आले आहेत बघ, सगळे तुझे आत्तू, मावशी, मामा सगळे. कोणता ड्रेस आवडला तुला सांग. बघ कसा बघत आहे तो.
आवडला का हा?
<laughs> कोणता आवडला सांग तुला,
आवडला का हा?
आवडला का?
हा
बघ सगळं बघतोय म्हणून इथं काय पसारा एवढा झालाय, सगळे कपडे कपडे.
हा आवडला का?
अरे वा, हात करतोय. आवडला आवडला त्याला शर्ट आवडला. हा स्वराजला शर्ट आवडलाय बघा, कोणी पाठवलाय? स्वराज म्हणते हा शर्ट आवडला मला. अरे वा वा.
कोणाच्या लग्नात घालायचा?
<laughs> कोणाच्या लग्नात घालायचं शर्ट तुला स्वराज? ए इकडं बघ, इकडं स्वराज, ए स्वराज.
पॅन्ट.
स्वराज कोणते कपडे आवडले तुला बाळा?
कपडे बघतोय तो त्याचे.
अरे वा, सगळी बघतोय, फिरून हिंडून फिरून बिंगून बिंगून बघतोय.
त्या शर्टची मला पॅन्ट आवडली. तुला आवडली का बाळा? हे बघ.
कोणती आवडले पॅन्ट स्वराज तुला? बघतोय बघतोय.
<laughs> आणि खाली गेलाय फरशीवरती पालथा होत कपड्यांकडे बघत बघत.
<laughs> ओके, कपड्यांसाठी पार उलटा पडला. ए तुझीच कपडेवाला सगळी.
<laughs> फरशीवरती झालाय पिल्लू.
<laughs>
आ
तर ते कपडे सगळे भरून टाकणार आता, राडा करणार राडा.
<laughs>
<laughs>
चला बाद झालं.
चला चला, स्वराज शेटची कपडे बघा किती आहे.
ते पॅन्ट घेऊनच चालला का सोबत?
लय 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 कपडे आले स्वराज शेटला आमच्या, लय लय. चला बंद करायचा ब्लॉग आपण आता.
ते काढलं तरी चालेल. हा हा, बाय.
चला बाय बाय.
ब्लॉग आवडल्यास नक्की आमच्या ब्लॉगला कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, कमेंट करा. चला bye bye bye.
Bye bye.